केलं. म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी लायब्ररी केलेली, अभ्यासासाठी शेतकऱ्यांना बसण्यासाठी केलेली, इतकी स्वार्थी आहे की त्यांनी ते परस्पर विकून आपल्या मेवण्याला दिली आणि नंतर तिथे ते हॉटेल काढून ते भाड्याने चालवायला दिले ते. दुसरा, बाजार समितीमध्ये आपण सर्वांना माहिती, बाजार समितीच्या समोर एक तीन हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट होता. तो प्लॉट बाबा आढाव यांनी मागणी केल्यामुळे सुरुवातीला अण्णासाहेब मगर चेअरमन असताना ते प्लॉट ते हमालासाठी व शेतकऱ्यांच्यासाठी निवारा म्हणजे आराम करायला तिथे बाकडे होते, तिथं पाण्याची सुभाष लोढा या माणसाने तिथं पाण्याची पानपोई केली होती. तिथं जवळपास आठ ते दहा नळ होते, टाकी भरलेली असायची. शेतकरी तिथे आपलं त्यावेळचे शेतकरी स्वतःच्या घरून भाकरी आणलेल्या असायची, त्या झाडाखाली तिथे बसायचे आणि आपला डबा आपणच खायचा. आम्हाला तिथे दुपारी थक थकल्यानंतर तिथे आराम करायचे, शेतकरी तिथे आराम करायचे. ही एवढी मोक्याची जागा आज तिची किंमत जवळपास चार कोटी रुपये आहे. हे प्रकाश जगतापांनी कधी कुणालाही न कळता न माहिती होता ठरावामध्ये ठराव घुसडला आणि आपल्याच मेवण्याच्या नावाने तो प्लॉट त्यांनी केला. अशा अनेक गोष्टी मला सांगता येणार आहे की आपल्याच मस्जिदल्या ठेकेदाराला बोलवायचं, एक एक कोटीचं काम द्यायचं, त्याला सांगायचं तीनच टेंडर भरा, बाकीच्यांनी कुणी भरायची नाही. म्हणजे मला जर सांगायचं म्हटलं तर असे पन्नास उदाहरणं देता येईल आणि मी पुरावे देईल. त्यांनी जे माझ्यावर आरोप केले त्याचे पुरावे द्यावे आणि मी जाहीर सभेमध्ये त्यांना समोर समोर आवाहन करतो की समोर बसा आणि मग ते पेपर घ्या आणि मग त्याचं उत्तर द्या म्हणून. मोघम आरोप करायचे, साधी तुमचे हिंगणघाट अष्टापूरची विविध कार्यकारी संस्थांनी चालवून दाखवा. तीस वर्षे संस्था काढून दिलेले आहे, त्याचं सगळे थकबाकीत गेलेले, एक रुपया शेतकरी भरलेले नाही, बोगस सभासद आहेत सगळे. आणि तुम्ही बेछूट आरोप दुसऱ्यांच्यावर करताय, लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. आम्ही बाजार समितीमध्ये याच प्रताप गायकवाडनी विनंती केली की आप्पा एक फाटका आहे पण नेटका कार्यकर्ता आहे, तुमच्याशी प्रामाणिकपणे राहील. हे शब्द मुद्दा म्हणून टाका. फाटका, प्रताप गायकवाड यांनी सांगितलं की फाटका आहे पण नेटका आहे, याला तुम्ही सभापती करा. मी अनेकांचा संचालकाचा विरोध असताना प्रताप गायकवाडांच्यावर विश्वास ठेवला आणि आम्ही एक संधी सभापतीची एक वर्षासाठी दिली. आता त्या सभापती झाल्यानंतर जो माणूस टू व्हीलरवर उरुळी कांचनला येऊन टायरच्या दुकानात बसायचा. सायकल ते म्हणजे आता बोलायला लावले त्यांनी मला, हे ज्याची किकची स्प्रिंग तुटलेली होती ती दोरीने बांधलेली महिनाभर बघायचं, म्हणजे ज्याला स्प्रिंग सायकल स्वतःची टू व्हीलर दुचाकीची बसू शकत नाही अशी आर्थिक परिस्थिती असताना तुम्ही बाजार समितीची संधी दिली असताना, सभापती केला असताना तुम्ही शंभर एकर आणि एवढी मालमत्ता आली कुठून? हे काय आमच्यासारखे धंदे नाही केले. मी पंचेचाळीस वर्ष कॉन्ट्रॅक्टर म्हणून धंदा केलाय. माझे बिल्डरचा व्यवसाय आहे, माझे हॉटेल आहे, माझे जमिनीचा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. आम्ही मोठं झालोय, आम्ही आमच्या स्वखर्चाने झाले. तुम्ही कशावर मोठे झाले त्याचे उत्तर द्या. पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही काय होता, उरुळी कांचनमध्ये काय कुठे बसत होता आहे ना, पाय नीळ लावलेला पायजामा शर्ट घातलेला माणूस, इस्त्री नसलेला, आणि तुम्ही आज कोट्यावधीची भाषा करताना दुसऱ्यावर बेछूट आरोप करतात. ठीक आहे, चालेल, केले त्यांनी आरोप असू दे, सिद्ध करा म्हणून आम्ही तरी पुरावे देऊ. तुमच्यात आहे का हिंमत म्हणून सिटीजन बँकेचं असेल किंवा इथलं असेल, हं हा मार्केट गॅप घेतो ना पुरावे आहे ना मुलांनी अहवाल. आणि तुम्ही सहा महिन्यात झाल्यापासून या जोडगोळीनी, आता दिलीप काळभोर आपले सभापती त्यांनाही माहिती आहे, प्रेस त्यांच्यावर दबाव आणून ग्रुप करायचं, लॉबी करायची आणि मग हे करा. त्याची उदाहरणं बरीच आहेत माझ्याकडे. तुम्ही सायकल स्टँड आपलं म्हणजे काय काय दिले सांगतो, बरेच थोडेसे मुद्दे आहेत माझ्याकडे.
पार्किंगचे
पार्किंगचे टेंडर कुणाला दिले तुम्ही? मच्छी मार्केट पस्तीस व्यापाऱ्याकडे किती पैसे घेतले म्हणून? हा जी जागा मी प्रकाश मस्के यांनी चार एकर स्वतःच्या खर्चाने शेतकऱ्यांना वतीने दावा दाखल करून ती जागा बिल्डरच्या घशातून काढली, चार एकर मी काढलेली. त्यावेळेस माझे स्वतःचे नऊ लाख रुपये खर्च केले सुप्रीम कोर्टामध्ये पण भांडलो, आदरणीय पवार साहेबांनी त्या त्याच्यात मदत केली. ती जागा मी वाचवली, ताबा घेतला, कलेक्टरला घेऊन सगळं केली. त्या जागेवर तुम्ही मच्छी मार्केट काढायला जाताय, तुम्ही तिथे पार्किंग पैसे घेताय, मस्जिदले कॉन्ट्रॅक्टर घेताय. कितीतरी उदाहरण आहेत माझ्याकडे, तुम्हाला लिस्ट पाहिजे देईल की जे सहा महिन्यात काय भ्रष्टाचार केलाय, त्यांच्या दीड दीड वर्ष सभापती असताना काय भ्रष्टाचार केलाय, पुरावे देईल मी, त्यांनी द्यावेत पुरावे. चला, माझं आव्हान आहे.
तीनशे रुपये स्क्वेअर फुटाचं सांगा ना.
दुसरं एक आता इथे एक आता मार्केट आम्ही मांजरी का मांजरीला पाच एकर जागेचे आम्ही तिथं मार्केटसाठी खरेदी केली.
भाऊ भाऊ त्याला.
उलट त्याच्यापेक्षा स्वस्त जागा मिळत असताना प्रकाश कोदरे म्हणून त्यांचाच मित्र, प्रकाश कोदरे नाव लिहा तुम्ही, त्यांचाच मित्र प्रकाश कोदरे यांची जागेचा व्यवहार आम्ही खरेदी आपल्या मार्केट कमिटीच्या मीटिंगमध्ये आम्ही ती पाच जणांची कमिटी नेमून ती जागेचा व्यवहार ठरवला. मी त्याच्यात कमिटीतही नव्हतो आणि फक्त संचालक होतो. आणि ऐंशी रुपये स्क्वेअर फुटांनी म्हणजे जवळपास चाळीस सदुसष्ट कोटी सदुसष्ट लाख रुपये त्यावेळेस यांनी जादा पेमेंट केलं. आणि ज्यावेळेस पेमेंट एवढं केलं त्याला मी मी स्वतः त्याला जाब विचारला की अरे जागा ठरवली होती बोर्डामध्ये ऐंशी रुपये स्क्वेअर फुटांनी आणि पेमेंट करताना एकशे दहा रुपयाचं का केलं? आता तुम्ही पत्रकार आहात, सगळे आहे, जागा टॅक्स कुणी भरायचा असतो? ज्या व्यक्तीला ज्याची जागा आपण घेतली त्याला पैसे दिले त्यांनी त्याचा तो आलेल्या रकमेतून टॅक्स भरायचा. हे महाशय सभापती मला म्हणाले की नाही, त्यांना टॅक्स फार येत होता म्हणून आपण एकशे दहा रुपयांनी खरेदी केलं. म्हणजे त्याच्या टॅक्सचे पैसे बाजार समितीने का भरून घ्यायचं होतं सदुसष्ट लाख रुपये? तो टॅक्सच्या नावाखाली यांनी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला. आणि नंतर माहिती अशी पुढे त्यांच्याच मित्रांनी सांगितली, त्यांच्याच राजकीय गुरुंनी, की एक रुपया टॅक्स आम्हाला त्या प्रकाश कुदरेला भरायला लागलेला नाही. म्हणजे मग हे सदुसष्ट लाख पंचवीस वर्षापूर्वीचे गेले कुठं? त्याची आजची किंमत काय? मग का नाही शंभर एकर जमीन होणार, त्यावेळेचं रेटच तेवढं होते ना. मग हा यांनी कशाला काचेच्या घरात राहायचं आणि दुसऱ्यावर शिंतोडे उचलायचे?
त्यावेळी त्यावेळीच्या डायरेक्टरने ह्याला विरोध केला होता का? एकशे दहा रुपये देण्याला
डायरेक्टरला कुणाला माहित नाही, ठराव एकशे ऐंशी रुपयाचा.
पैसे देताना लक्ष देतं ना, त्याला पैसे देताना लक्षात आलं पाहिजे.
हा, आता हे बघा, सभापती आणि एम डी पुढचं सेक्रेटरी आणि त्यांनी तो व्यवहार करायचा पेमेंटचा.
ते जो जो व्यवहार आहे त्या समितीत आलाय का? समिती जो समिती मुरानी समितीने जो काढलाय, मुरानी समितीने जो चौकशी अहवाल आहे त्यात हे आलंय का तीस तीस रुपये पर स्क्वेअर फूट एक्स्ट्रा दिले म्हणून?
हम्म हम्म नाही, ते त्याच्यात आलं नसेल कारण तो विषय नंतर लक्षात आलेला. एकशे दहा रुपये पेमेंट झालेले. आता सगळं दप्तर यांच्या ताब्यात ठेवायचं ना, चावे लावून. तुम्ही प्रोसिडिंग काय लिहिले, पेमेंट कुणी केले, हे काय संचालक बघत नाही कुणी. तो सभापती आणि सेक्रेटरीचा विषय असतो.
ठराव तर आमचे ठराव आहेत ना, तुम्ही अजून संचालक त्यावेळेचे आहेत ना, राजाराम कांचन आहेत, त्यांना माहिती आहे ना की काय रेट ठरला आणि काय झालं.
आप्पा होते.
आप्पा काळ बरोबर आहे.
आता तुम्ही सांगितलं की प- तो चार एकराचा जो विषय आहे, जो मच्छी बाजाराचा मच्छी बाजाराचा जो विषय आहे,
गेटचं सांगा ना, ते ऐंशी रुपयांचे गेटचे स्क्वेअर फूट साडेचारशे
हा
मच्छी बाजाराचा जो ठरलाय, त्या दोघांनी के- केला असा पण तुम्ही आरोप केलाय, मग तो सभापती आपले आहेत.
नाही नाही हे बघा, आता सभापती यांना तर एक यांचं एकच काम आहे की लॉबी करायची. संचालकाला बाकीच्यांना गॅस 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 म्हणतात त्याला, पैशाला गॅस आम्ही दाखवायचं आणि मग ते ते करायचं. आता तुम्ही म्हणताय तर ते म्हणणारच आम्ही कुठे सभापती त्यांचे होते.
तर त्यावर तो काउंटर करणारच ना, तुम्ही सभापती तुम्ही आहे.
हा, पण त्या अख्ख्या मार्केट
जसं तुम्ही सांगितलं कागदपत्र सभा सभापतीकडे होती, तशी ही कागदपत्र यांच्याकडेच असणार आहेत ना.
तुम्ही याच्यामध्ये तुम्ही बाजारात जाता, तुम्ही रोज त्या सहा महिन्यातले पेपर वाचताय ना, आता मी कशाला सांगायला पाहिजे?
तर हे माहिती ह्या गोष्टी आम्ही
हा, त्यांनी काय करतात सगळे तुमचे तुम्हीच पत्रकारांनी उघडकीस आणलेले आहे आणि त्याच्यामुळे तर ही बाजार समिती तुमचे राष्ट्रीयकरणाचे का का करायला गेले की हे यांचे उद्योग चालू झाले आणि भ्रष्ट लोकांचे, हा त्यांना पाठीशी घातलं नाही तर हे तिथं निवडणुकीला येऊ शकत नव्हते. आणि आता निवडणूक सुद्धा जिंकताना काय केले, दोनशे बहात्तर सदस्य मतदार हे बोगस टाकलेले आहेत की त्याचे पात्र नसलेले मतदार केले म्हणून तर ते मार्केट कमी जिंकले. यांना जनतेतून खऱ्या मतदाराकडून हे निवडणूक आयुष्यात जिंकणार नाही.
हेच गावातले कुठेही टाकले गेले.
म्हणजे ते अपात्र, म्हणजे थोडक्यात म्हणजे अपात्र की ज्या सोसायटीशी संबंध नाही, काही सभासद नाही, शेअर होल्डर नाही, कर्जदार नाही, म्हणजे जे पात्र असावं लागतं, त्याचं क्षेत्र असावं लागतं त्या गावात, असे नसतं असे सभासद टाकले. बँकेचे संचालक झाल्यापासून पहिला तो उद्योग केला ना, म्हणून तो बाजार समितीला एवढे हवेत होते ते. म्हणजे अजितदादाचं सुद्धा ऐकलं नाही त्यांनी. बोगस मतदारावर निवडून यायचं म्हटलं काय.
ते सांगा ना, ऐंशी रुपयाचं काम सव्वा चारशे
आणि ऐंशी रुपये स्क्वेअर फीटनी जे ऐंशी रुपये स्क्वेअर म्हणजे अशी खूप उदाहरणं देता येईल तुम्हाला.
ती मेवण्याला जबाबदारी
म्हणजे ऐंशी रुपये स्क्वेअर फुटाने त्यावेळेस गेटचं काम होतं ते सव्वा चारशे रुपयांनी दिले.
गेटचं
बरं, तुम्ही आता सगळे पत्रकार हे विचाराल मग आम्ही संचालक म्हणून तिथे काय करतो?
हे मेवण्याला.
पण हे एवढं रोजच्या याच्यात संचालक इथे का बघत नाही, त्याच्या हे पाठीमागं सगळं चाललेलं असतं, कळून देत नाहीत कोणाला.
नाही, आमचं म्हणजे आमचं म्हणणं की त्यावर तो विरोध का झाला नाही ना. आज तुम्ही आता तुम्ही पंधरा वर्षांनी विरोध सांगताय किंवा
आमच्या दांडगे आमच्या कधी लक्षात आलं, त्याच्या अनेक तक्रारी पवार साहेब गव्हर्नमेंटकडे गेल्या, साहेबांच्याकडे गेल्या, सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, आणि त्यांनी ज्यावेळेस चौकशी केली, मुलांनी चौकशी अधिकारी नेमले, त्यावेळेस आम्हाला हे बाहेर आलं ना आम्ही तर कुणी असं काय म्हणजे असं चाललंय व्यवहार चाललंय असं इतकं डिटेलमध्ये कुठलं संचालक आजही तुम्ही संचालक झाले, काय काही धंदे केलेत ना तुम्हाला सहा महिन्यात आल्यानंतर स्पेसिफिक कुणी केले याच्यासहित तुम्हाला आम्ही माहिती देऊ. कुणी काय धंदा केलाय आणि कुणी काय उद्योग केलाय. आम्ही इथं बाजार शेतकऱ्यांसाठी बाजार काढला आणि व्यापाऱ्यांना गाळी द्यायला चालले. हा, हे आणि हे कारखाना चालवणार आहे. म्हणा पहिल्या अष्टपूरच्या सोसायट्या पहिले थकबाकी भरा, मग कारखान्याची थकबाकी भरायला तुम्ही निघा. तुमच्या सोसायटीची छत्तीस पस्तीस लाख प्रत्येक सोसायटी आहे ना, ती थकबाकी हा
अशा किती सोसायटी आहेत?
विविध कार्यक्रम संस्था त्यांचे जे जगतापाचे घेतल्यापासून तीस वर्षाचा आढावा घ्या ना, किती लोकांचं कर्ज भरलंय, काय आलंय.
नाही, ते पुण्याला गेले त्या ऑफिसला. मग
माझं आव्हान आहे त्यांना, जाहीर आव्हान.
हं?